श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष धनुराशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला कसं राहणार आहे, या महिन्यात तुम्ही कोणकोणती महत्त्वपूर्ण कार्य हाती घ्यायची आहेत, कोणत्या गोष्टीमध्ये विशेष लक्ष द्यायचं आहे, नेम फेमच्या बाबतीमध्ये, विवाहाच्या बाबतीमध्ये कसे योग आहेत, कुठले शुभ संकेत आहेत आणि कुठल्या बाबतीमध्ये काळजी करण्याची गोष्ट निर्माण करून देणारी परिस्थिती कोणत्या महिन्यात आहे, ही संपूर्ण माहिती आपण आज समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना या इंग्रजी नववर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन आजच्या या महत्त्वपूर्ण माहितीला सुरुवात करते. अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये ज्योतिषशास्त्राचा आधार घेऊन तुम्हाला लगेचच समजेल अशा पद्धतीने आपण ही माहिती समजून घेत आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा अशी मी आपणास विनंती करते. सर्वात प्रथम समजून घेणार आहोत चार मोठे ग्रह ज्यांचं राशी परिवर्तन घडतंय आणि ते कुठल्या दिवशी कुठल्या महिन्यात घडतंय हे आधी आपण समजून घेऊया. गुरु महाराजांचं राशी परिवर्तन घडतंय पंधरा मे दोन हजार पंचवीस ला. त्याचबरोबर शनी महाराजांचं गोचर राशी परिवर्तन घडतंय, मीन राशीतनं शनी महाराज गोचर करतील. दोन हजार पंचवीस पासून शनी महाराजांचं गोचर हे मीन राशीतनं होईल. याचबरोबर राहू देवांचं गोचर हे मीनेतनं सुरू आहे, त्यांचं गोचर वक्री स्वरूपात कायम होत असतं. हे गोचर परिवर्तित होणारं कुंभ राशीतलं चतुर्थ स्थानातलं अठरा मे दोन हजार पंचवीस पासून होईल. राहुदेवांच्या समसप्तक योगामध्ये केतुदेव गोचर करत असतात, म्हणजेच राहुदेव ज्या ठिकाणी आहे त्यातील सप्तम राशीमध्ये केतुदेवांचं गोचर असतं. म्हणजे केतुदेव सुद्धा राशी परिवर्तन करतील अठरा मे पासूनच आणि तेव्हापासून केतुदेवांचं गोचर हे दशमातनं होईल. मग तुम्हाला हे गोचर कसं फलद्रूप ठरणार आहे ते समजून घेऊयात. सर्वात प्रथम समजून घेऊ गुरु महाराजांची स्थिती काय आहे. गुरु महाराज तुम्हाला काय देतात? ज्ञान, विद्वत्ता, संतती, संपत्ती या सगळ्याचे कारक असणारे गुरु महाराज. मग या वर्षामध्ये गुरु महाराजांची स्थिती काय आहे? वृषभ राशीतनं षष्ठ स्थानातनं गुरुदेवांचं गोचर सुरू आहे, म्हणजेच अर्थात तुम्हाला सहावा गुरु सुरू आहे. गुरु महाराज सप्तम भावातनं गोचर करण्यास सुरुवात करतील मे पंधरा तारखेपासून. मे पंधरा तारखेपासून जेव्हा गुरु महाराजांचं गोचर सप्तमातनं होईल तिथून पुढचा कालावधी तुम्हाला नेम फेमच्या बाबतीमध्ये अतिशय शुभ आहे म्हणता येईल. त्याचबरोबर शिक्षक वृंद, आचार्य वर्ग, त्याचबरोबर ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र यातील तज्ज्ञ मंडळी यांच्यासाठी लाभदायक स्थिती निर्माण करून देणारी गुरुदेवांची ही स्थिती म्हणता येईल. तुम्हाला, तुम्ही जर युट्यूबर असाल तर तुम्हाला सुद्धा उत्तम स्थिती निर्माण करून देणारी ही गुरु महाराजांची स्थिती मे पासून सुरू होत आहे. पंधरा मे पर्यंत मात्र दत्त महाराजांच्या उपासनेत तुम्हाला राहायचं आहे, कारण तुम्हाला सहावा गुरु सुरू आहे. सहावा गुरु हा कर्ज निर्माण करून देतो, कर्ज घेण्यास प्रवृत्त करतो, अशी काही सिच्युएशन निर्माण होते आणि तुम्हाला कर्ज घ्यावं लागतं.
त्याचबरोबर तुम्हाला वास्तूचं आणि वाहनाचं सुख सुद्धा या एप्रिल महिन्यापर्यंत, या वर्षाच्या एप्रिल महिन्यापर्यंत वाहन वास्तूचं सौख्य सुद्धा असेल. तुमच्या कुंडलीमध्ये जर योग असतील आणि त्याचबरोबर ग्रहांची स्थिती पण अशी दर्शवत आहे की तुम्हाला वाहन वास्तूचं सौख्य एप्रिल महिन्यापर्यंत उत्तम आहे. मग तुम्ही तुमच्या वास्तूसाठी संकल्पित वाहन वास्तू खरेदी करण्यासाठी नक्कीच कर्ज घेऊ शकता. अशा पद्धतीने योग आहे. ज्यांना कर्ज झालेलं आहे त्यांना कर्जातनं बाहेर पडण्यासाठीचे ग्रहमान पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. ही झाली माहिती गुरु महाराजांची, ज्या ठिकाणी आहे तिथलं फळ. गुरु महाराज पंचम दृष्टीने, सप्तम दृष्टीने आणि नवम दृष्टीने प्रत्येक स्थानाला पाहतील, तेथील सुद्धा फळ तुम्हाला भरभरून देणार आहे. पंधरा मे नंतर तुम्हाला सातवा गुरु सुरू होतोय, त्यामुळे पाचव्या दृष्टीने ते लाभस्थानाला पाहतील. तुम्हाला जे काही कर्ज झालं होतं ते ऋणमुक्त होण्यासाठी तुम्हाला कामामधनं यश लाभ प्राप्त करून देतील. ऐश्वर प्राप्ती झाल्यामुळे नक्कीच तुम्हाला तुमच्या कर्जाचा जो डोंगर झालेला आहे तो कमी करण्यासाठी मदत होणार आहे. याबरोबरच गुरु महाराजांची सप्तम दृष्टी लग्नस्थानावर येईल, म्हणजे तुम्हाला लग्नस्थानाचं बळ म्हणजे तुम्हाला आत्मविश्वास प्राप्त होईल. कुठलंही काम करायचं मी करू शकतो, माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा किंतु परंतु अजिबात नाही, अशा भावनेने तुम्ही ते काम करू शकणार आहात आणि त्या कामामध्ये सुयश प्राप्त करू शकणार आहात. महाराजांची नवम दृष्टी तृतीय स्थानावर येईल. तिसरं घर हे आपल्याला पराक्रम आणि परिश्रम घडवतं. कुठलंही काम केलंय त्यातला गुणगौरव प्राप्त करून देणं, मनासारख्या कामना पूर्ण करून देणं, मनोइच्छित कामना आहेत त्या पूर्ण करून देण्यासाठी, स्वप्नांचा पाठपुरावा करण्यासाठी तुमची जिज्ञासा वाढू शकते, आत्मविश्वास वाढू शकतो, महत्वाकांक्षा वाढू शकतात आणि तिथपर्यंत तुम्ही पोहोचू शकणार आहात. हा कालावधी सुद्धा पंधरा मे नंतर आहे. याबरोबरच तुम्हाला आता गुरुदेवांच्या ज्या दृष्ट्या आहेत, पंचमदृष्टी, सप्तमदृष्टी, नवमदृष्टी, या आपण समजून घेतल्या आणि त्यातनं तुम्हाला मोठे लाभ होणार आहेत हेही समजून घेतलं. या नवीन वर्षामध्ये तुम्हाला गुंतवणुकी करायच्या आहेत, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची आहे, पॉलिसी काढायची आहे, कुठे एखाद्या ठिकाणी जागा खरेदी करायची आहे, तर अशा सगळ्यासाठी सुद्धा उत्तम ग्रहस्थिती तुम्हाला लाभत आहे पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून. मग तोपर्यंत योग नाहीत का? तर असं अजिबात नाही. तुम्हाला तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे वास्तूचं, वाहनाचं सौख्य जर असेल तर निश्चित तुम्हाला या दरम्यान घेण्याचे योग येणारच आहे. तसेच आता आपण पाहणार आहोत शनी महाराजांची कृपा कशी होणार आहे. शनी महाराज ज्या ठिकाणी असतात तेथील थोडंसं निगेटिव्ह फळ तुम्हाला देत असतात, दृष्टी टाकतात तेथील वाढ फायदा करत असतात. मग तुम्हाला शनी महाराजांचं फळ कसं मिळेल आणि कोणत्या कालावधीमध्ये मिळेल हे समजून घेऊयात. तीस मार्च पर्यंत शनी महाराज तुमच्या पराक्रम स्थानात गोचर करतील. महाराज तृतीय स्थानात गोचर केल्यामुळे तुम्हाला थोडीशी आळशी वृत्ती वाढू शकते, कामातील अस्थिरता निर्माण करून देऊ शकतात. परंतु तृतीय दृष्टीने पंचमाला पाहतील, त्यामुळे नवीन नवीन काहीतरी शिकावं अशी जिज्ञासा निर्माण करून देण्यासाठी सुद्धा शनी महाराजांची दृष्टी अतिशय शुभ म्हणते. सप्तम दृष्टीने भाग्याला पाहतायत, त्यामुळे भाग्योदय घडवतायत. तुम्हाला काहीतरी करून, काम करून, प्रत्येक कामातनं यश देऊन नोकरीतनं, उद्योग व्यवसायातनं यश प्राप्त करून तुम्हाला तुमच्या एक इच्छाशक्तीने कुठल्या गोष्टीपर्यंत पोहोचायचंय त्या साध्यापर्यंत घेऊन जाण्यासाठीचं कार्य शनी महाराज करत आहेत आणि ते तुम्हाला नक्कीच प्राप्त होताना दिसून येत असेल. बऱ्याच जणांच्या अशा शंका होत्या की साडेसाती संपली तरी काही अंशी आम्हाला कष्ट भोगावे लागत आहेत. तर याचं कारण सांगते, शनी महाराजांची तीस मार्च पर्यंतची स्थिती जी आहे ती पराक्रम स्थानातनं आहे, परिश्रम स्थानातनं आहे. त्यामुळे तुम्हाला विशेष परिश्रम शनी महाराज घडवतायत, पण त्याचा योग्य फायदा, मोबदला तुम्हाला नक्कीच प्राप्त होणार आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला तीस मार्च पर्यंत थांबावं लागणार आहे. चतुर्थ स्थानात शनी महाराज जेव्हा जातील त्यावेळेस तुम्हाला काय विशेष फळ देतील ते समजून घ्या. शनी महाराज चतुर्थात गेल्यानंतर तुम्हाला तीस मार्च नंतर अठरा मे पर्यंत चतुर्थातलं फळ थोडंसं अल्प प्रमाणात देतील, म्हणजेच वाहन वास्तूचं सौख्य, मातृ सौख्य थोडंसं अल्प प्रमाणात मिळेल. याचं कारण समजून घेऊयात, कारण शनी आणि राहुदेव जेव्हा एकत्र येतात तेव्हा या पापकर्तरीला आपण पितृदोष असं म्हणतो आणि पितृदोषाचे परिणाम असे असतात की कुठलंही काम करायला गेलं तर ते विलंबाने होतं. म्हणजेच तुम्हाला या तीन महिन्यामध्ये ही गोष्ट सांभाळायची आहे की तुमचं कुठलंही काम करताय, ज्या कामामध्ये तुम्हाला यश संपादन होणार होतं त्यामध्ये विलंब लागू शकतो. मग या दरम्यान तुम्हाला काही विशिष्ट उपासना व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्या तुम्हाला करायच्या आहेत. याचबरोबर शनी महाराजांची सप्तम दृष्टी कर्मस्थानावर येईल, त्यामुळे तुम्हाला कामामध्ये काम करण्यासाठी प्रेरित करतील, सातत्य ठेवतील, सतत कामामध्ये व्यस्त करतील, व्यग्र करतील. हे शुभ फळ परिणामकारक फळ तुम्हाला शनी महाराज देतील आणि त्यातला मोबदला सुद्धा तुम्हाला मिळवून देतील. तुम्ही बिल्डर व्यावसायिक असाल, तुम्हाला तुमच्यासाठी हा उत्तम कालावधी आहे. तेल घाण्याचा व्यावसायिक वर्ग, पेट्रोल पंप, त्याचबरोबर मिलिटरी खात्यामध्ये, पोलीस खात्यामध्ये तुम्ही कर्मचारी वर्ग आहात, तुमच्यासाठी सुद्धा उत्तम स्थिती हा दोन हजार पंचवीस हा वर्षाचा म्हणता येईल. त्याचबरोबर शनी महाराजांची दशम दृष्टी ही तुमच्या राशीपत्रिकेतील व्ययस्थानावर येते. व्ययस्थान म्हणजे काय? खर्च होणं. व्ययस्थान म्हणजे परदेशात जाण्याचे योग. तर अशा दरम्यान काय होतं की शनी महाराजांची जेव्हा तिथे दृष्टी येते त्यावेळेस तुमच्या प्रयत्नांना थोडीशी उपासनेची जोड द्यावी लागते. सातत्याने प्रयत्न करावे लागतात, पण तुम्हाला जे हवं आहे ते प्राप्त करून देण्यासाठी शनी महाराजांची कृपा होऊ शकते, कारण राहुयुक्त शनिदेव तुम्हाला परदेशवारी नक्कीच घडवू शकतात. I T क्षेत्रामध्ये नोकरी करणारा वर्ग या संपूर्ण नऊ वर्षामध्ये सुखावणार होय आहे, आनंदित होणार आहे. तुम्हालाही प्रमोशनचे चान्सेस आहेत, त्याचबरोबर बदलीचे चान्सेस सुद्धा आहेत. नवीन ठिकाणी जॉब शोधायचा आहे, या महिन्या या वर्षाच्या मार्च नंतर शोधा, तुम्हाला नक्कीच प्राप्त होऊ शकतो. याबरोबर राहुदेवांकडे जाऊयात. राहुदेव आणि केतुदेव हे समसप्तक योगात गोचर करतात. राहुदेवांच्या सप्तम दृष्टीमध्ये केतुदेव असतात, कारण हे दोन्ही ग्रह आपल्या समसप्तक योगामध्ये गोचरीमध्ये असतात. त्याचबरोबर राहुदेव ज्या ठिकाणी असतील तेथील त्या ठिकाणचं फळ तुम्हाला अल्प प्रमाणात देतील, पण दृष्टी टाकतील तेथील फळ वाढवतात. मग ते शुभ आणि अशुभ असे दोन्ही परिणामकारक फळे तुम्हाला संमिश्र प्रमाणात मिळतात.
राहुदेव सध्या स्थितीमध्ये चतुर्थ भावातनं गोचर करतायत आणि केतुदेव दशम भावातनं गोचर करतायत. त्यामुळे तुम्ही काम करताय पण काम करताय करताय कष्ट करताय पण त्याला यश येत नाहीये, असे काहींच्या तक्रारी आहेत. तर त्यांना एक सुखद अनुभव प्राप्त होणार आहे. राहुदेव तुमच्या तृतीयातनं गोचर करतील आणि केतुदेव तुमच्या भाग्यातनं गोचर करतील, कारण हे दोन्ही ग्रह वक्री स्वरूपात गोचर करतात, म्हणजे मागच्या राशीतनं गोचर करतात कायम. त्यामुळे अठरा महिन्यांसाठी हे गोचर होतंय, तुम्हाला विशेष ठरणार आहे. अठरा वर्षांनी अठरा महिन्यांसाठी तुम्हाला या कर्म तृतीय स्थानातनं आणि भाग्यस्थानातनं पाहावयास मिळणार आहे. मग तुम्हाला तो अनुभव काय मिळेल ते समजून घेऊ. परिश्रम स्थानात जेव्हा राहुदेव येतात त्यावेळेस भावंडांचं सौख्य भरभरून देतात, छोट्या खाली प्रवासाचे योग आणतात, प्रवासातनं आनंद प्राप्त होतो. टूर्स अँड ट्रॅव्हल संदर्भातील व्यावसायिक वर्ग सुखावणार आहे, त्यांना सुद्धा आनंद प्राप्त होणार आहे राहुदेव तृतीयात आल्यानंतर. परंतु काही अंशी अगदी अल्प प्रमाणात एखाद दोन व्यक्तींच्या बाबतीमध्ये हे घडू शकतं की तुमच्या भावासोबत एखादं तुम्ही व्यवहार करताय किंवा एखाद्या गोष्टी बाबतीमध्ये वडिलोपार्जित प्रॉपर्टी संदर्भातील काही कामे असतील तर ते मार्ग मार्गी लागण्यासाठी थोडासा विलंब होऊ शकतो, असे काहीसे संकेत या वर्षात आहेत. पण तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे ते योग कसे आहेत हे समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. राहुदेव ज्यावेळेस तृतीय स्थानात येतील तेव्हा ते पंचमदृष्टीने सप्तमाला पाहतील. त्यामुळे तुमचा जो जोडीदार आहे त्याच्या मनामध्ये काही अंशी संशयी वृत्ती वाढणं किंवा चिकित्सा वाढणं, जिज्ञासा वाढणं, ही गोष्ट अमुक वेळेतच झाली पाहिजे अशा पद्धतीने काहीतरी स्वर लागणं किंवा नात्यामध्ये दुरावा निर्माण होईल असे काहीसे वादातनं प्रसंग उद्भवणं असे अशुभ संकेत आहेत. त्यामुळे या वर्षीच्या अठरा मे नंतरचा कालावधी तुम्हाला नातं कसं ज-, जपता येईल, एकमेकांना कसं सांभाळून घेता येईल, बॉन्डिंग तुमचं कसं चांगलं राहील याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. राहुदेवांची सप्तम दृष्टी भाग्यस्थानावर येईल, त्यामुळे तुम्हाला आध्यात्मिक उपासनेमध्ये तुम्ही जास्त रमणार आहात. आध्यात्मिक उपासना या संपूर्ण वर्षात तुमच्याकडनं जास्तीत जास्त होणार आहे. तीर्थयात्रा, धार्मिक यात्रेकडे तुमचा कल राहणार आहे. तुम्हाला पर्यटनाची संधी सुद्धा प्राप्त होणार आहे. कर्मस्थानावरती, लाभस्थानावरती जेव्हा राहुदेवांची नवम दृष्टी येईल त्यावेळेस लाभ वाढवतील, लाभाच्या संधी निर्माण करून देतील, त्यातनं सुद्धा तुम्हाला उत्तम फळ प्राप्त होईल. आणि याचबरोबर राहुदेवांची बारावी दृष्टी तुमच्या धनस्थानावर येते, त्यामुळे तुम्ही ज्या गुंतवणुकी करताय, जिथे तुम्ही पैसे गुंतवताय तर बारकाईने चौकशी करून त्या मगच तिथे गुंतवणूक करा, अन्यथा तुम्हाला अल्प प्रमाणात धोके प्राप्त होऊ शकतात. तुम्ही बार दुसऱ्या घरावरून आपण काय काय पाहतो, धन आणि कुटुंब, नेत्र, पैसा या सगळ्या गोष्टी पाहतो. मग तुम्ही कुटुंबातील प्रमुख व्यक्ती म्हणून असाल तर पासूनच तुम्हाला जबाबदाऱ्या वाढणार आहेत आणि त्या माध्यमातून तुम्हाला थोडासा ताण येऊ शकतो. हे राहुदेवांच्या कृपेने होणार आहे, परंतु हा मोठा परिणामकारक फळ तुम्हाला राहुदेव हे तुम्हाला मे नंतर देतील, पण मे पर्यंत मात्र काळजी करण्याची आवश्यकता नाही. मे नंतर तुम्हाला जबाबदाऱ्या वाढतील आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला ताण येऊ शकतो, कामाचा ताण येणं अशा काही गोष्टी होऊ शकतात. तुम्हाला दंतविकार असतील तर नक्कीच दंतचिकित्सा करायला लागणार आहे या वर्षामध्ये, नेत्रचिकित्सा करावी लागणार आहे या वर्षामध्ये. असे काहीसे फळ तुम्हाला राहू देवांची बारावी दृष्टी धनस्थानावर आल्यामुळे प्राप्त होऊ शकते. ज्यांना डोळ्याचा काही त्रास असेल, आजार असतील तर तुम्हाला या दरम्यान शस्त्रक्रियेचे सुद्धा योग येऊ शकतात. पण तुमची कुंडली याला अपवाद आहे. तुमच्या कुंडलीमध्ये ग्रहस्थिती कशी आहे यानुसार सुद्धा या गोष्टी पाहाव्या लागतात. ज्यांना विवाह करायचा त्यांच्यासाठी ग्रहमान कसं आहे ते समजून घेऊयात. पंधरा मे पर्यंत तुम्हाला सहावा गुरु आहे, त्यामुळे पंधरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत विवाहाचे योग मध्यम स्थितीमध्ये आहेत, परंतु तदनंतर मात्र उत्तम स्थिती आहे विवाहाचे कार्य संपन्न होण्यासाठी. कारण सप्तम भावातनं गुरुदेव गोचर करणं म्हणजे नक्कीच तुम्हाला विवाहाचं कार्य निश्चित करून देणं असं म्हणता येईल. आता आपण उपासनेकडे वळूयात. उपासना काय काय करायची आहे? तुम्हाला आध्यात्मिक प्रगती होणार आहे तर नक्कीच तुम्हाला काय उपासना करायची समजून घेऊयात. दत्त महाराजांची उपासना करायची आहे. याचबरोबर राहुदेव हे कर्मस्थानातनं कुंभेतनं गोचर करणार आहेत, त्यामुळे संपूर्ण वर्षभर तुम्हाला मारुती स्तोत्र वाचन करणं अतिशय लाभदायक ठरणार आहे. म्हणजे तुम्ही कुठेही पैसे गुंतवताय तर तुमची फसवणूक होणार नाही, कोणाला उसनवारी केली तर त्यामधनं पैसे तुम्हाला रिटर्न येतील, असेही शुभ परिणामकारक फळ मिळेल. जास्तीत जास्त शनी महाराजांची आणि राहुदेवांची उपासना तुम्हाला तीस मार्च ते पंधरा मे पर्यंत करायची आहे. या माध्यमातून तुम्हाला कृपा प्राप्त होईल आणि राहुदेव आणि शनी महाराजांच्या कृपेने तुमची जी अडकलेली कामे आहेत, म्हणजे अर्थात कोर्टामध्ये तुमचे काही पैसे अडकलेत, कोर्ट केसेस सुरू आहेत, काही वाद झालेला आहे, त्यामुळे तुम्ही कोर्ट केसमध्ये अडकलेला आहात, तर तुम्हाला सगळ्यामधनं बाहेर पडण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे मारुती स्तोत्र वाचल्याने. विवाह इच्छुक वधूवरांसाठी संपूर्ण वर्षभर तुम्हाला कृष्णाची उपासना करायची आहे आणि दत्त महाराजांची उपासना करायची आहे. तर आज आपण संपूर्ण दोन हजार पंचवीस हे नूतन वर्ष कसं राहणार आहे हे समजून घेतलं, कोणती उपासना करायची ते जाणून घेतलं. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.